मुंबईत 20 मे रोजी सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे अनेक केंद्रीय मंत्र्यांनी मुंबईत तळ ठोकलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही काल मुंबईला भेट दिली. कल्याणमध्ये जाहीर सभा घेऊन घाटकोपरमध्ये रोड शो केला आणि या रोड शोमुळे सर्वसामान्य नागरिकांचं आणि नोकरदार वर्गाचं जनजीवन ठप्प झालं. आणि नेमकं काय घडलंय तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मुंबईत 20 मे रोजी सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातली मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्यामुळे अनेक केंद्रीय मंत्र्यांनी मुंबईत तळ ठोकलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही काल मुंबईला भेट दिली. कल्याणमध्ये जाहीर सभा घेऊन घाटकोपरमध्ये रोड शो केला आणि या रोड शोमुळे सर्वसामान्य नागरिकांचं आणि नोकरदार वर्गाचं जनजीवन ठप्प झालं. अचानक मेट्रो मार्गिका बंद केल्यानं घाटकोपर रेल्वे स्थानकाच्या ब्रिजवर चेंगराचेंगरी सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. परिणामी संतप्त झालेल्या नागरिकांनी यक्स या मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर संताप व्यक्त केला. मुंबईत बुधवारी संध्याकाळी नरेंद्र मोदींचा रोड शो झाल्यानं या रोड शोसाठी मेट्रो 1च्या प्रवाशांना वेठीस धरण्यात आले होते. पोलिसांच्या सूचनेनुसार मुंबई मेट्रो वन प्रायव्हेट लिमिटेडनं घाटकोपर अंधेरी वर्सोवा मेट्रो 1 मार्गिकेवरील जागृती नगर स्थानक घाटकोपर स्थानकादरम्यानची सेवा सायंकाळी 6 वाजल्यापासून पूर्णतः बंद केली होती. परिणामी कार्यालयातून घरी परतणाऱ्या प्रवाशांना त्याचा प्रचंड फटका बसला. गेल्या काही वर्षात मेट्रो वनचे प्रवासी वाढले आहेत. सेंट्रल रेल्वे स्थानकातून पश्चिम उपनगरात जाण्याकरता मेट्रो ही सुलभ पर्यायी व्यवस्था आहे. त्यामुळं मेट्रो मार्गावरून नियमित लाखो प्रवासी प्रवास करत असतात. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नियोजित रोड शोसाठी मेट्रो 1ची वाहतूक अंशतः बंद करण्यात आली होती. कार्यालयीन वेळा सुटण्याच्या कालावधीतच हा रोड शो असल्यानं कामावरून घरी परतणाऱ्या चाकरमान्यांना मोठा त्रास सहन करावा लागला. घाटकोपर रेल्वे स्थानकावर तुफान गर्दी जमली होती. मेट्रो 1 बंद केल्यानं घाटकोपर स्थानकावर चेंगराचेंगरी सदृश परिस्थिती निर्माण झाली होती आणि या संदर्भातील व्हिडिओही आता सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. प्रचारासाठी सर्वसामान्यांना वेठीस का धरण्यात येत आहे असा प्रश्न मुंबईकरांकडून उपस्थित केला जात आहे. दरम्यान यापूर्वी 2023 मध्ये मेट्रो 2अ दहिसर ते अंधेरी पश्चिम आणि मेट्रो 7 दहिसर मुंबई गुंदवली मार्गिकांच्या दुसऱ्या टप्प्याच्या लोकार्पणाच्या वेळी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार असल्यानं मेट्रो 1ची सेवा बंद करण्यात आली होती. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील ठाणे, नाशिक, ठाणे आणि नाशिक जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाशिक आणि कल्याण इथं सभा घेतल्या. तसेच मुंबईत त्यांनी घाटकोपर परिसरात रोड शोद्वारे शक्ती प्रदर्शनही केलं. नाशिक, कल्याण या दोन्ही ठिकाणी झालेल्या सभांमध्ये मोदींनी काँग्रेस पक्षावर हल्लाबोल केला. तसेच उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावरही त्यांनी टीका केली.